लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धावत्या ट्रॅक्टर ट्रॉलीवर आदळल्यानं ७२ वर्षीय वृद्धेचा मृत्यू झाल्याची घटना नाशिक शहरातील गुप्तावाडी परिसरात घडली. सोसायटीच्या प्रवेशद्वारातून वृद्धा पायी बाहेर पडत असताना अचानक ट्रॅक्टर समोर आल्यानं ही घटना घडली. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार हनुमानवाडी येथील मखमलाबाद रोड परिसरातील राहणाऱ्या नलिनी प्रकाश सातपुते ह्या गुप्तावाडी भागात गेलेल्या होत्या. सोमवारी सकाळी 10च्या सुमारास त्या काकतकर हॉस्पिटल समोरील इमारतीमधून पायी गेट बाहेर पडत असताना ही घटना घडली आहे. अचानक समोरून जाणाऱ्या धावत्या ट्रॅक्टरच्या पॅक बॉडी ट्रॉलीवर जाऊन आदळल्या. या घटनेत गंभीर जखमी झाल्यानं मुलगी मंजिरी धात्रक यांनी त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र वैद्यकीय सूत्रांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. संजय परमार, nashik news, Nashik.